महाराष्ट्रातील लक्षवेधी मतदारसंघातील 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून मी माझी शेवटची निवडणूक लढवत असून मला आबाल वृद्धांच्या सहकार्याची आणि आशीर्वादाची नितांत गरज आहे. माझी ही शेवटची निवडणूक असल्यामुळे समाजातील सर्व स्तरातील सर्व समाज बांधव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहेत, याचा मला प्रचंड अभिमान आहे. विविध मंडळे, सामाजिक संस्था आदींचे कार्यकर्ते, पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. तळागाळातील सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी माझे आयुष्य समर्पित केले. आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेल्या युवकांच्या हाताला रोजगार मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, असा वज्रनिर्धार करत सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध असून 20 नोव्हेंबर रोजी कोयता हातोडा तारा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करा. आता एकच ध्यास, शहर मध्यचा विकास, अशी भावनिक साद ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी घातली. रविवारी 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांच्या प्रचारार्थ आंध्र दत्त चौक, दाजी गणपती येथे भव्य जाहीर सभा कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सुरुवातीला प्रजा नाट्य मंडळाचे कलावंत तेलुगू, मराठी, हिंदी भाषेत लोकगीते आणि चळवळीतील गीते सादर करून वातावरणात स्फुल्लिंग चेतवले. यावेळी बोलताना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे म्हणाले, महाराष्ट्राच्या जनतेशी गद्दारी करणाऱ्या आणि महाराष्ट्राच्या विकासाला खीळ बसवणारे महाराष्ट्रातील अलिबाबा 40 चोर शिंदे फडणवीस सरकार यांना पायउतार करण्यासाठी आडम मास्टर यांना मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन केले. तत्पूर्वी यावेळी बोलताना माजी नगरसेविका कॉम्रेड नसीमा शेख म्हणाल्या, आज काँग्रेस पक्षाच्या तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या जाहीर सभेला लोकांना 300 रुपये देऊन खुर्च्या भरवल्या. जनतेसाठी काम केले असते तर ही वेळ आली नसती, अशी जोरदार टीका करताना लाल बावट्याच्या संघर्षाच्या जोरावर जनता एकत्र आणतात, ही एकी येत्या 20 तारखेला मतदानाच्या रूपाने दाखवून देतील. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका नसीमा शेख, शेवंता देशमुख, सुवर्णंदा बल्ला, कॉम्रेड मुरलीधर सुंचू, दिनेश अण्णा घोडके, निलेश शिंदे, मनीष चव्हाण, अशोक बल्ला यांची उपस्थिती होती. या सभेचे सूत्रसंचालन आणि आभार अनिल वासम यांनी केले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी या देशातल्या अदानी अंबानी सारख्या 22 भांडवलदारांचं या 9 वर्षामध्ये 16 लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं, पण तुमचं कर्ज 1 रुपया माफ केलेलं नाही. आणि आमच्याकडे मत मागायला येता.
याद रखा, सोलापुरातला कामगार हा लढ्यामध्ये टाऊन सोलापूर निघालेला आहे. 20 तारखेला भारतीय जनता पक्षाला झोपून कोयतो आतडा विधानसभेत गेल्याशिवाय राहणार नाही, याच्यावर मला विश्वास आहे.